लावणी कलाकार हिंदवी पाटील यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सोलापूरच्या सिंदखेड गावात भेट दिली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सिंदखेड गाव तब्बल आठ दिवस पुराच्या पाण्यात होते. सिंदखेड गावचे मोठे नुकसान झाले आहे. विद्यार्थ्यांना सीना नदीच्या महापुराचा जबरदस्त फटका बसला आहे. शुक्रवारी सायंकाळी लावणी कलाकार हिंदवी पाटील यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सिंदखेड गावात जाऊन गावातील ग्रामस्थांशी संवाद साधला. ज्यांची घरे पाण्यात बुडाली त्यांची भेट घेतली आणि माहिती घेतली. ज्या विद्यार्थ्यांची वह्या पुस्तके वाहून गेली त्यांना वह्या पुस्तके वाटप केली. हिंदवी पाटील यांना भेटून सिंदखेड गावातील महिलांना अश्रू अनावर झाले.
दक्षिण तालु म्हणजे दक्षिण सोलापूर तालुक्यातलं हे सिंदखेड अ, नावाचं गाव आहे. सीना नदीचं पाणी त्या ब्रिजवरून इतकं वाहिलेलं आहे, इतकं वाहिलेलं आहे की मी येता येता पाहत होते की अख्खी शेती त्या पाण्यात आहे, अख्खा चिखल झालेला आहे, पूर्ण शेतात तूर होती ती वाहून गेलेली आहे. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे लाईटीच्या तारा तुटल्यात रस्त्यानी आणि ती जर अचानक जर लाईट आली तर इथं खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि जेव्हा गावात पोहोचले, जवळपास हा माझा सहा तासांचा प्रवास आहे. गावात पोहोचल्यानंतर दिसतंय की सहा फुटा इतकं पाणी आहे. लोकांच्या घरात पाणी, लोकांच्या घरात ते साप, ते विंचू आणि ते चिखल, इतकं म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आहे की खायला नाही, त्यांच्या वह्या, लेकरांची वह्या पुस्तकं सगळे वाहून गेलेले आहेत. त्यांना आता रोजगार पण नाही, कारण शेती सगळी पाण्यात आहे. इतकी दुर्दैवी परिस्थिती ह्या गावामध्ये आहे. आणि आतापर्यंत मला नाही वाटत की कुठलीच मदत पोहोचली आहे की नाही, कारण मी इथं आले तर मला तरी नाही दिसत आहे अजूनपर्यंत ह्या गावात पोहोचली आहे मदत. का म्हणजे दुर्दैवी सगळी अ, इथं परिस्थिती आहे. मला बोलायला सुद्धा त्रास होतोय, कारण मी हे सगळं पाहून मी खरंच खूप इमोशनल झाली आहे. पण इमोशनल होऊन चालणार नाही. पहिली गोष्ट, गावकऱ्यांसाठी आणि सर्व लेकरांसाठी काहीतरी करणं हे खूप महत्वाचं आहे. मी होईल तेवढा प्रयत्न करतेय. मी तीन दिवस झाले या गोष्टींसाठी झटतीये आणि आज येऊन इथं कळलं की मी काहीच नाही केलं. Thank you, thank you so much.
काय काय मदत आणलेली आहे तुम्ही आता? काय काय वाटप करताय? काय घेऊन आले?
आता आपण अ, जवळपास अडीच हजार वह्या, कंपास, पेन्सिल्स जेवढे पण अ, शालेय वस्तू आहेत तेवढ्या आपण घेऊन आलोय आणि ब्लँकेट्स वगैरे आणलेत. आणि मला आता असं वाटतं की हे पण कमी आहे.
मॅडम, तुम्ही म्हणताय की एवढं मोठं नुकसान.
लावणी कलाकार हिंदवी पाटील यांनी माध्यमांसमोर बोलताना दुःख व्यक्त केले. दक्षिण सोलापूर तालुका असो किंवा सीना नदी किनाऱ्यावर असलेल्या शेतकऱ्यांना सीना नदीच्या महापुराचा मोठा फटका बसला आहे. सिंदखेड गावात मागील दहा दिवसांपासून लाईट नाहीये. शेकडो एकर शेतात आज पाणी आहे. पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. मी राज्य सरकारच्या विरोधात नाही, मात्र चौतीसशे रुपये एकरी मदत ही लाजिरवाणी गोष्ट आहे. ही रक्कम तर या शेतातील पाणी बाहेर काढण्यासाठी देखील पुरणार नाही, अशी खंत लावणी कलाकार हिंदवी पाटील यांनी व्यक्त केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.